महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी आता अवघे काही दिवसच उरलेत. महाराष्ट्रात सर्वात चर्चेचा कोणता मतदारसंघ असेल तर तो बारामती विधानसभा मतदारसंघ. बारामती येथे ajitpawar विरुद्ध युगेंद्र पवार अशी थेट लढत आहे, पण ही लढत आता खूपच भावनिक झाली. शरद पवार यांनी त्यांचे पुतणे ajitpawar यांच्या घरातच घुसखोरी केली नाही, तर आता नातवाच्या हितासाठी त्यांच्या पत्नी म्हणजे प्रतिभा पवार यांनाही त्यांनी मैदानात उतरवलं आहे. शरद पवार यांच्या पत्नी निवडणूक प्रचारात येण्याची ही पहिलीच वेळ आहे. बारामतीमध्ये ajitpawar आणि युगेंद्र पवार एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. युगेंद्र हे ajitpawar यांचेच पुतणे आहेत. अशा स्थितीत या जागेवर ajitpawar आणि शरद पवार यांची प्रतिष्ठा ही थेट पणाला लागली. त्यातच प्रतिभा पवारांना मैदानात उतरवल्यामुळे अजित पवारांसमोरही मोठं आव्हान हे निर्माण झाले. अशा स्थितीत दोन्ही पक्ष हे जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. खुद्द शरद पवार यांनी प्रचाराला सुरुवात केली असून आता त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांनीही नातवासाठी घरोघरी जाऊन प्रचार सुरू केला आहे. बारामतीत शरद पवार यांनी अजित पवारांना खुलं आव्हान दिले. ajitpawar यांनी बारामतीच्या कणेरी गावात सभा घेऊन ताकद दाखवत उमेदवारी दाखल केली. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनीही प्रचार सभा त्यांच्या सुरू असून शरद पवार हे देखील त्यांच्यासोबत दिसत आहेत. बारामतीच्या कणेरी या गावामध्ये शरद पवारांनी नातवासाठी सभा घेतली. पवार कुटुंबानं कणेरी गावातून निवडणूक प्रचाराला सुरुवात केली. आजोबा, काका, काकू, भाऊ संपूर्ण पवार कुटुंब युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरलं. बारामतीत प्रचारासाठी पवार कुटुंबीय कसोशीने प्रयत्न करत आहेत. मात्र आजी प्रतिभा पवारही नातवासाठी मैदानात उतरले. शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांनी मंगळवारी पश्चिम विभागाचा दौरा करून युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी त्यांनी सभा घेतल्या. प्रतिभा पवार यांनी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला. बारामती विधानसभा मतदारसंघात काका पुतण्यांची लढत अत्यंत चुरशीची होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. रोहित पवारांच्या ईडीच्या चौकशीदरम्यान प्रतिभा पवारही कार्यालयात गेल्या होत्या. प्रतिभा पवार यांनी कधीही कोणाचा प्रचार केला नाही. मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर प्रतिभा पवार यांची उपस्थिती हा चर्चेचा विषय मांडली. प्रतिभा पवार यांच्या उपस्थितीवरही अजित पवार यांनी प्रश्न हे उपस्थित केले. एका मुलाखतीत अजित पवार म्हणाले की मी प्रतिभा काकींच्या सर्वात जवळचा होतो. त्या माझ्या आईसारखे आहेत. गेल्या 40 वर्ष घरोघरी प्रचार केला नाही, पण आता ती घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत, मग त्या माझा पराभव करतील का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.